गाड्या सुटल्या. भव्य दिव्य पेडगावकरांचं मैदान आणि या मैदानातील 7 सुटला. लढत चालू आहे. 7 मध्ये 6 गाड्या जात आहेत. 6 गाड्यांच्या मध्ये रणसंग्राम सुरू आहे.
पलीकडे या ठिकाणी बाजे, अलीकडे या ठिकाणी सुंदर आहे. दोघात लढत लढत अतिशय सुंदर. पलीकडं
काटाकीर लढत झाली 7 मध्ये.
सौरभ ड्रायव्हर आमटीचा होता, अलीकडे बबलू चाचा गडाचा होता. दोघात काटा कीर लढत.
वळवा वळवा. 11 ते 20 सज्ज आहेत का?
हे बैलगाडीचं क्षेत्र आहे. इथं कधी कोणाला कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. यासाठी केला होता ठास. आपल्या बरोबर कोण आहे ते आपल्याला तासावरती आल्यानंतर कळणार आहे.
ब्लॅक टायगर बाजी होता आणि अलीकडे झरेकरांचा पाखऱ्या आणि निनामकरांचा सुंदर होता. दोघात काटा कीर लढत.